फक्त दोन दिवस बाकी, म्हणजेच सोळा जुलैला भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते. देशमुख देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस. मित्रांनो, हे मैदान ओपनच असणार आहे आणि या मैदानासाठी सर्व टॉप नंदी सज्ज झाले आहेत. असेच टॉप नंदींचे टॉपर पाहूया. दोन टॉपर या मैदानासाठी सज्ज झाले. पहिले म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव, जो आता अक्रम हिंदकेसरी झाला आहे, असा बकासुर सज्ज झाला आहे. आणि बकासूरचा पायरा कोण असेल हा सर्वांनाच प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, बरेच बऱ्यापैकी चर्चा होती की बकासूरचा पायरा चिक्या किंवा सर्जा असेल, पण चिक्याचा पायरा दुसरा फिक्स झाला आहे, तो आपण पाहणारच आहोत. आणि सर्जा पायरा देखील दुसरा फिक्स झाला आहे, त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असेल तर बकासूरसोबत आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांची इच्छा होती की हा जोड आपल्या पाहताना दिसावा. अखेर हा जोड सोळा तारखेला आपल्या पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, चिक्याचा पायरा कोण असेल तर चिक्यासोबत आपल्याला ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळख जातं, असा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या टॉप टॉप दोन जोड्या सज्ज झाल्या, बकासुर आणि चिमण्या, चिक्या आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, या दोन्ही गाड्यांना कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या माहितीनुसार या दोन्ही दोन्ही जोड्या पहिल्यांदाच पाहणार आहेत. तर दोन्ही जोड्यांना मनापासून खूप खूप अभिनंदन. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.